तर आज आपल्या रायबा, बाजी, बाबऱ्या, ब्रह्मा यांना भेटायला आलेले आहेत आमच्या दिदींच्या बहीण, म्हणजे माझ्या जाऊबाईंची बहीण आहेत. तर ह्या बाहुल्यातून आलेत है नाही?
बहुली.
तुमच्या गावाचं नाव कसं? महारुल.
मारुल बहुली.
महारुल बाहुले. आणि हा त्यांचा मुलगा शिवम. तर शिवम खास रायबाला बघायला, सगळ्यांना बघायला आलाय. कसं वाटतंय? आणि आपला शिवम व्हिडिओ आहे ज्यावेळेस आपण तू बहुतेक आपल्या बाजीचं पूजन केलं त्यात आणि छकड्याचं पूजनच्या व्हिडिओत होतास ना, मग त्यावेळेपेक्षा आता तुला काय बदल वाटतोय?
होतं होतं. बाजीचं पूजन केलं त्यावेळेस होतं. हा हा.
रायबात सांग आणि बाजी बघितल्यावर सांग, बाजीत काय बदल वाटतोय आणि वेगळा काय बदल बदललाय नाही?
रायबा खूप मोठा झाला आता. आणि कलर पण बदललाय त्याचा, खूप कलर बदललाय. हा.
बघ कसं मारायला यायला लागलाय.
पहिला व्हाईट होता, आता पूर्ण ब्लॅक झाला आता.
ए रायबा.
ब्लॅक झालाय ना?
हम्म.
कसा वाटतोय हा कलर?
कलर एकदम मस्त वाटतंय.
पहिला कसा एकदम पांढरा शुभ्र होता का नाही?
पांढरा शुभ्र होता, आता पूर्ण ब्लॅक झालाय, कलर पूर्ण बदललाय.
पूर्ण कलर बदललाय. आणि आता ऍक्टिव्ह आणि असे अट्रॅक्टिव्ह एकदम वाटतंय.
दिसताना पण खूप ऍक्टिव्ह दिसतोय. हा हा.
आणि तुम्ही तर पहिल्यांदाच बघितली, म्हणजे पहिल्यांदा रायबा बघितला.
मी पहिल्यांदा
व्हिडिओ रोज बघतेत,
व्हिडिओ बघते, पण असं समोर पहिल्यांदाच.
मग कसं वाटतंय बघितल्यावर?
छान वाटतंय. रायबा.
रायबा तंबलाय.
थांबलाय थांबलाय.
रायबा, ए बाळा, ए काय इकडे ये, ये इकडं. बरं पांडलं असतं, बरं झालं असतं, बसला. इकडे ये रायबा, ए बाळा इकडे, हा ये इकडं. असे ना करायचं.
काय करा काय करा, काय लागलं होतं माझ्या?
हा काय म्हणलं? ह्याच्या ती बाजीच्या पायाची नक्की सुजलेली आणि ह्याचा जर थोडासा ती नक्या करायच्या सापळीत पाय घावला होता.
हा, ह्याच्या नाही, बाजी
आता हाय बरा. त्यावेळेस रायबा एकदम भेला का नाही? आता चल बाजी बघ आणि बाजीत तुला काय बदल वाटतोय ते सांग.
बाजीची पण तब्येत, बाजी पण बघितला. बघितला बाहेर बघितला, हा बघितला.
बघितलास काय? कसा वाटतोय? त्यावेळेस कसा होता खराब एकदम.
त्यावेळेस एकदम असा होता, आता तब्येत झाली त्याची.
आणि बाबऱ्या घेतलेल्या व्हिडिओत आणि आताच्या व्हिडिओत काय बदल
बापरे, खूप बदल आहे सगळ्यांमध्ये, ह्याच्यात तर खूप बदल आहे.
झालाय ना?
हा.
शिंग बघ की, शिंग बघूनच भीती वाटतं, जवळ जाऊ वाटत नाही. त्याचा काय विषयच हार्ड आहे, त्याचा विषयच हार्ड आहे. आणि ही पिल्लू, पिल्या असं ना करायचं ना. तर ह्यांनी आता सगळं आवरून गेले. तर ह्यांच्या मित्रा सुलतान, सुलतान ऐकला असेल की बऱ्याच व्हिडिओत.
हा हा.
तर त्या सुलतानच गटपास झालाय, तिकडे गेलेत बघायला भेटाय.
गटात पास झालाय.
हा गटपास झाला आता, तर सेमी आहे लगेच.
गटात पास झालाय.
तो मग आता काय करतो?
तो मग आता जॉबला.
जॉबला आहे ना? ही झालाय ना आयट्या?
ऐकाय झाला कराड मोटर्सला जॉबला आहे.
हा, आणि त्याच्या हाताला थोडस लागलंय.
चला.
अजून एक कोकरू बाहेर आहे आणि अजून एक शिर्डी.
दोन कोकरू आले चल.
मांजर भेटतय, दूध पेना झालंय, काय नाही, नुसतं वरडत. ते मग छान वाटलं ना बघून त्यावेळेपेक्षा आता छान झालेत का नाही आता?
एकदम मस्त. मस्त. छान, एकदम मस्त.
रायबाची मस्ती बघू शकताय. धुळा धुळा उडवायला आली होती दोघं, रायबा ब्रह्मा.
कसं मस्ती करतोय तरी कमी आला, मागाच्या लय मस्ती करत होता. इकडे ही शेट. चला घेतो आवरून आता. भाई अजून आलेला नाही, सगळी बाहेर घेतली ते. हे बघू शकताय आतला पसारा. काय
काय आहे त्याला बाबऱ्या बिचारा गाठ झाल्या ना त्याला, म्हणून बर्फ करून ठेवलाय. ते काल न्यायचं होतं, लक्षातच नाही.
तर असा बर्फ तयार झालेला आहे.
होईल का व्यवस्थित शिकून एवढ्या ना? बघा केवढा झाला.
कारण की
कपडा आहे ना तिथं? चला.
हायटेक इंजेक्शन केल्यामुळे बाबऱ्याला गाठ उठल्या.
हो, मग आता दुपारच्या वेळेत शांत असते, बसलेले असते, म्हणून आम्ही आत्ता निघालोय आणि त्याला शिकून यायचं. पाणी पिते, चला.
अच्छा, तर इकडे बघू शकता स्वीटी आणि इकडे चिकू चिकिया कसं बसला.
चिकू मामा तर मस्त काय वाटत गली बागत बघतो. रात्री मी त्याची इतकी गंमत बघितली.
हां
10 वाजता नेऊन सोडला का नाही की मागं दंगा करतो, म्हणून म्हणलं की आज जरा वेळानं सोडायचा, आत मागं नेऊन रात्री झोपायला.
वे
आज साहेबांनी काय केलं, साहेब असं पेंगत होतं, बारक्या बाळाला कसं उचलतं झोपलेलं उठेलच.
हां काय कशी बसली तू बघा
त्याचं एक टार्गेट काय माहिती का, स्वीटी झोपलेली असली तरच झोपतो. स्वीटी फिरायला लागली की त्याला लय वाईट वाटतं. आणि लय ओ लय शान आहे ही स्वीटी, लय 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 त्रास देते भयानक.
स्वीटी
जी असं धरते का नाही थोडा सोडतच नाही. वास कसं घेते बघा स्वीटी माशा खात्या.
चला बसा ग बसा र दोघी दोघं. ऐके कटाळा आलाय लय आज.
असू द्या, तर उद्या तर काय नव्हतं आहे तुमचा हाल. मैदान
भैया शेट पण नाही ते आज.
सकाळी बरोबर ह्यांनी जरा वेळाने गेलं तर भैया नाहीतच.
भैया शेट म्हणलं माझं काम पेंडिंग आहे.
तेवढी काम करतो आणि निवांत होतो आजच्या दिवस जरा.
हां. चालते की.
हॅलो, काय गाव तरी तर
ह्यासने आला फोन.
हां
नेहमीप्रमाणे ब्लॉग शूट करत असल्यावर फोन आला नाही की लिंक तुटती, पण नाही, आम्ही तोडणार नाही लिंक.
नाही
चला चिकू,
बरं बरं.
चिकडू बिचारा येऊ नको,
इकडं आपल्या आपल्या इकडं बोलावलं.
येऊ नको म्हणल्यावर कळतंय का? ओ, ह्याला नेऊया काय?
हां,
घेऊ काय उचलून मी? अहो आला, आलाय जोरात आलाय. चिकू काय घेऊ का? आणू का त्याची साखळी?
आज जरा काम एक निघाले.
काय?
मला आलेत साहेब, म्हणजे हिरच काम आपण चालू करायचं आहे.
हां,
मग ती पॉईंट बघायची ती. मग ते आता पीठ घेऊन जायचं, गोल काढायचं तिकडे.
आता मग ही
फ्रीजमध्ये ठेवतो, मागं आलो लगेच, मागं आलं लगेच
हा बर बर चालतंय. चिकू चल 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 चल, ए की बसू काय?
हा
पीठ द्यायचंय नको तुम्हाला? <laughs> चला
चला, हे असं काम अचानक निघते ती.
चिकू चला.
आता पीठ घेऊन जातो माना.
चिकू लई छान आहे हो. आता थांबला. बघितलं निरकून, बरोबर मागे लागला. गेलो तसं आलो परत. ए चिंग्या, आता तुला नेणार गावंदरीत.
आपल्या विहिरीचं काम चालू करायचं आहे, त्यामुळे तिथं गोल वगैरे काढायचं, पॉईंट बघायचं चाललाय. आता पण राजाचा फोन आला, आईला घेऊन ये. आता पीठ आणि ती घेऊन जातो आईला, आई साहेबासनी घेऊन तिथं ती घेऊया.
आणि आपल्या पीठ कशासाठी हो?
गोल आखायला बे फक्कीच्या जागी पीठ घ्यायचं
हा हा, आता ह्या साहेबासनी बांधू का हो?
असे बसून.
बहुतेक तुम्हाला का माळासनं बोलवलंय सांगा. माळाला एकदम अचानक कसं काय काम निघालं? मला विश्रांती मिळावी म्हणून.
होय, ते पण आहे मला.
कसं आहे, मी ठरवलं होतं आज विश्रांती घ्यायची नाही.
बाजीला धुवायचं आहे अजून संध्याकाळी ऊन पाण्यात.
रुसलं काय? असंच आपल्या गाडी मागणं मागणं ती मला वाटते गावंदरीपर्यंत पळत आलं असतं.
आला असतं खरं ती सवय घालणार थांबायचं ना घरात.
गाड्यांची तेवढं आहे. आणि एवढं वांड आहे का नाही, त्याच्या मनात जर आलं तर तीच करतो. वडतो लय जोरात साखळी.
चिक्या इकडे
आई गो
स्वीटीच बघा आता, स्वीटी पण उठली वा चिक्या.
चिकू मामा लई शान आहे. आता भुकतंय.
स्वीटी उठून झोपली लगेच.
स्वीटी म्हणणार काही काम नाही, खायला तर काय देणार नाहीत. नाही, ही चिकूचं म्हणजे सकाळ संध्याकाळ तेवढंच दमवून आहे बरं का. ए आत जाऊ नको, चल चिकू आत नको. तुला आत गेले की लगेच गार लागते, मग आम्हाला डब्बल टिबल काम लागते तुमच्यामुळं.
स्वीटी कुठे गेली? पाणी प्यायला.
हो, धरा, ह्याला बांधते. चालेल. ही माझी चिकुडी, माझी चिकुडी.
होय.
ए ए ए ए ए ए ए, काय काय झोप की नाही तुला कुठे नेणार? निवांत आणून द्या. साडीवर ना बसायचं पिल्ल्या. स्वीटी, तू झोप नाही, चल घरात ये, चल घरात. सारखं काय खाणार? कसं झालंय सरबत?
मस्तच.
खरं.
मस्तच. आम्ही कायम बाहेर कोण आपलं पाहुणं वगैरे कोण आलं, मित्र वगैरे, तर टेस्ट पहिल्यांदा मला देतील बघायला.
आम्ही, मी आणि दिदी त्यांना टेस्टमॅन म्हणतो.
कसा झालाय.
सगळं टेस्ट करून सांगतात. कधी असं म्हणजे असते, नको मला काय नको.
मस्त झालाय सरबत.
चला भरते.
चला देऊ.
तर कोणासाठी केलंय सरबत? तर खाद्य न्यायला दादा आले, त्यांना छान रिझल्ट भेटलाय आपल्या खाद्याचा.
होय, <clears throat> आणि आता नाही, जवळजवळ आता त्यांची तिसरी का चौथी वेळ आहे खाद्य न्यायची.
तिसरी वेळ आहे.
म्हणजे तर रायबाला पण बघायचं आहे. मी म्हणलं बघा रायबाला, तुम्ही होतो तेव्हा माळाला.
फोन आलता काय?
हो.
मला बोलले फोन केलाय. आई, तुम्ही आणि ते दोन दादा.
ओके.
वैशिष्ट्य, आपल्या दिदीसनी सरबत आवडत नाही बघा.
मला.
आणि मला सोमवार असल्यामुळे मी पिऊ शकत नाही सोमवारचं. मी काही मीठ पण नाही घेत.
मीठ पण खात नाही त्या सोमवारच.
कसं म्हणजे ते काय वेगळंच वाटतं मला. चला.
चला.
धरा. विचारा दादांना व्हिडिओ येणार आहे का त्यांचा. आपण म्हणजे आपल्या खाद्याचा फीडबॅक घेऊया त्यांच्याकडनं. परवा एक दादा आलेलेत बघा, व्हिडिओत आलं नाही ती पण.
त्यांचा फोन आलेला.
हा.
नावाच ना?
नावाचं नाही, अजून एक दादा हो, ज्योतिबाच्या पायथ्यास आलेलेत बघा.
हा हा हा.
आणि व्हिडिओत आलं नाहीत. हा, पन्हाळ्याच्या पायथ्याशी राहतेत पण ते व्हिडिओ.
कोल्हापूरच्या वारणेच, हा वारणेच बी खाली आला का?
हा हा.
हा. तरी नुसतं लिहून का नाही.
तर त्या दादांचा फोन आलेला आणि म्हणजे फोटो पण पाठवलेत. त्यांचा एकच प्रॉब्लेम होता की त्यांच्या नंदीची तब्येत चांगली होत नव्हती. सगळं डॉक्टर वगैरे करून झालं, सांगत होतं त्याने.
हो.
आणि मैदानात नेला फेरा काढायला तर दमला.
दम दम भरत होता त्याला. आणि त्यांनी 4 दिवसात फोटो पाठवला आहे. मी बोला आधी जुना काढा, मी खाते चालू करायला. त्यांनी खाते चालू केलं काढा.
काढलायस ना फोटो?
4 दिवसात एवढा फरक पडला आहे. त्यांनी लगेच फोटो मला पाठवला. आता एवढा नंबर आहे ती मला गावाला झाला फोटो ते.
<laughs> ह्याच्यात जा की व्हॉट्सअप फोटोमध्ये.
व्हॉट्सअपला
तिथं पण भरपूर आपल्याला एवढं मेसेज आणि व्हिडिओ येतात का नाही, पण वेळच भेटत नाही ती बघायला आणि हे करायला.
हो बाई.
यो पहिला आहे का?
हा, ह्यो आधीच आणि आत्ताच.
चांगला रिझल्ट आहे. आता आपलं पण ते वासरू सागर आता इथं आणलं तेव्हा की खराब झालं होतं.
हां.
आता तर त्याकडे माझ्याकडे फोटो असेल त्याचा.
दिसत नाही इकडे द्या.
हाय काय?
असेल तुमच्याकडे आहे फोटो?
आणि हे दादा जवळजवळ मला वाटते चौथी वार आहे त्यांचं खाद्य न्यायचं.
तुम्ही इथं आणलेलं वासरू तेव्हा बघितलं ना?
हा, ते बघितले.
हां.
सागर नव्ह का?
तर हा रिझल्ट.
हो सागर.
तर आता दादा पण नेतेत खाद्य.
आता
आता कितव्यांदा न्यायला लागले तुम्ही खाद्य?
ही तिसरी वेळ आहे खाद्याची.
तिसरी वेळ.
तिसरी.
आणि कसं वाटतं तुम्हाला खाद्य चालू केल्यापासून?
नाही, खाद्याचा रिझल्ट चांगला आहे. आता तिसरी वेळ आहे तर रिझल्ट चांगला आहे त्याचा.
ठीक.
हे वासरू इथं
आयुष्यपत
मथुर सारखं दिसतो.
मस्त सारखं ना होय.
खाद्य चालू केल्यानंतर
हे जुना फोटो आहे का नाही?
जुना फोटो आता माझ्याकडं असला,
जुना होता ना आपल्याकडे.
बघू.
पण त्या ज्यावेळेस आजारी होता नाही
जुना म्हणजे त्या मूडच नव्हता आपल्याकडे.
हा.
हा पूर्ण.
त्यावेळेचा फोटो माझ्याकडे नाही.
त्याचा जुना फोटो बघायला
अहो काय लय खराब होता यो. आपले तर म्हणजे आपले तर फेरायला आणले त्यांनी.
हा,
म्हणजे मूडच लागत नव्हता त्याचा.
मला वाटतं एक महिना झाला असेल ना.
त्यानं आयुष्यात कधी एक तास पण शिवलेला नाही.
म्हणजे हे अजून
नाही, तेच की मी मागितलेलं घ्यायला. मी या सागरला मागितलेला आपल्या ह्याच्यासाठी, रायबासाठी.
हा
तर रायबा आजारी पडला.
अजून तुम्ही मैदानात काढलेलं नाही?
नाही काढतो की.
हा हा हा, तास शिवलेलं नाही
हे आहे मैदानात
हां,
साईटला. हा गेलेलं नाही, बरोबर आहे.
हा.
हे आत्ताचा फोटो आहे त्याचा.
नाही, चांगला फरक पडला ह्यो.
तुम्ही
मस्ती करत आहे, मस्ती करतो.
मस्ती मस्तीच आहे सगळं.
मस्ती भरपूर आता. उभं कसा राहते बरं, इथं आणला तेव्हा कसा उभा राहिला होता, एकदम मान टाकून.
मानास खाली दाखवलं ती म्हणजे आहे नर्वस.
म्हणजे खाद्यापासून जास्त मस्ती.
आता महिना झाला असेल आपण हे खाद्य चालू आहे.
आणि पेटी पण दिसायला लागली.
हो.
आता गावात पण आमच्या खाद्य वगैरे चालू केले दोघा तिघांनी.
हां.
जाग्या उकऱ्या मारते. काय माहिती असं खाद्य घातले तर आपण तसं केलं.
<laughs> तर
पण जरा वाढवलं नाही की म्हणजे त्यांचं संडास वगैरे ते पातळ जरा करत, म्हणजे पावर जास्त असते मध्ये.
हा.
पावर कसं आहे तेच लिमिटमध्येच द्यायचं कोणती पण गोष्ट.
नाही नाही, जर वाढवायचं असलं तर व्यायाम तर पाहिजे, नाही नुसतं.
व्यायाम कंटिन्यू चालू आहे, रोज आहेत व्यायामला असतात.
हा, मग काय नाही.
नाही, त्याच्या गरजेपुरतं त्याच्या पोटात गेल्यावर कशाला वाढवायची काही गरज आहे?
होय.
हां, नाही आता
बरोबर आहे ना?
त्याच्याकडे तर तुम्ही बघितलं पण नसतं, लक्षात आहे ना, तुम्ही
ते काय झालं आपण
हा.
बघितलं पण नसतं.
एवढा खराब होता, आत्ता तयार झाला आहे.
आम्ही पण ओरडतो पावसाने कशाला असला आणलाय म्हणून.
हे आता
म्हणजे खाद्यानंतरचा हे परिणाम आहे.
बघू, हा दुसरा आहे का?
हे हा हा तिने आत्ता घेतला विकत.
हां,
मग हा पण एकदम खराब होता.
लक्ष
तुम्ही पहिला फोटो दादा दाखवायला पाहिजे होता आता, म्हणजे आपल्या
नाशिक,
पहिले फोटोच काढले नाही पहिले.
पहिले
फॅमिली बरोबर, म्हणजे एवढी वाईट अवस्था होती. <laughs>
नाशिक मधला आणलाय.
ते मी हे केलं पहिला.
मस्त आहे की ह्याची पण तब्येत छान झाल्या. आपल्याच रिझल्ट आहे खाद्याचा.
हा, खाद्य खाद्य
हा, याला आणल्यापासून हेच खाद्य
छान.
आता तर या खाद्यात एक ऍड केलं आपण, अजून एक सातवी ऍड केला.
केलाय का?
आता रायबाच पण ते तेवढं पण रायबान कळतंय. मग 2 दिवस खाद्य 3 दिवस ठेवलं, मला वाटलं खाईल.
खाल्लं नाही. <laughs>
जरा नुसतं सातवी ऍड केला तर बाबांना खाल्लं नाही. मग परत चारलं चारलं, मग खायला लागला.
आता आपल्याला खाद्य देणार ते सात
त्यात सातू
हो हो हो,
आहे ना,
ऍड आहे.
हाय की.
एक गोष्ट आणि ऍड केली सातूची, कारण की मी जरा चौकशी केली इकडे तिकडे, तर म्हणजे ती सातू जर दिला तर मस्ती लय बैल मस्ती करतो, म्हणजे आणि मस्ती करतो जास्त, म्हणजे खेळ करतो जास्त.
म्हणजे जास्त हा खेळकोर फ्रेश राहणार आणि पळाऊ बैलांना सातू लागतोच.
लागतो
म्हणून म्हटलं आपलं मग ह्या खाद्यात ऍड करायचं.
आपण अजून हळूहळू आपलं जसं जसं वाढेल तसं तसं आपण अजून ऍड करत जाऊ. <laughs>
रिझल्ट आहे त्याला.
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे. मी तेव्हाच तेच म्हणलं की
फक्त आता तुम्हाला पण माहिती आहे आपल्या खाद्यात काही केमिकल नावाची चीजच नाही, नॅचरल.
ते
सगळं नॅचरल.
त्यामुळं तुम्हाला पण समजलं की रिझल्ट पण झटपट आहे.
बाबरे तब्येत बघितलं बसलेला काय?
बसलेला मी उठवलं.
तुम्ही दादा कुठून आलाय?
आयला बघ.
आम्ही NP माटेकरवाडी.
हां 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 NP.
इथनं जवळजवळ मला वाटतं 20-25 किलोमीटर असेल.
होय.
हां, म्हणजे जवळ आहे बऱ्यापैकी. हां.
गिरजावडी माहिती आहे?
हाय की.
तिथून एक 5-6 किलोमीटर.
हा, गेलं.
हां हां, म्हणजे तेच की आपल्या फॅमिली बरोबर सगळं मगासपासून शेअर करतोय, पण दादांचं गावच सांगायचं लक्षात नाही. <laughs> चालतंय दादा, छान माहिती दिली आणि तुम्हाला म्हणजे रिझल्ट छान वाटला, आभार आहे.
नाही, रिझल्टचे असे भरपूर जण आहेत, त्यांचा व्हिडिओ घ्यायचा आहे बारक बारक ते, आपल्याला वेळ मिळत झालाय त्यामुळे.
वेळ मिळत नाही आणि कसं ते दादा येते तर अचानक गडबडीत मग लक्षात येत नाही ना. आता आम्ही जरा व्हिडिओज करायला निघालेलो, तर म्हटलं चला आजच शेअर करून टाकूया.
अहो नसलं खाद्य नसलं तर काय करते ते, तिथे ते बॅरल आहे ते आता त्याला आम्ही ठेवतो खाद्य, आम्हाला ती बॅरल उघडून बघते, ती द्या ते काय तुम्ही तयार करत तर 2-3 दिवसापुरतं तरी द्या.
द्याच. <laughs> मागच्या
येणार होतो खरं उद्या, पण उद्या आता मैदान आहे, उद्या परत जमणार नाही म्हणून म्हणलं आजच जाय.
हो, सगळं लगेच फरक पडतो,
हो, याचं ताकद लगेच वाढतं, वजन पण वाढतं.
वजन वाढतं.
फक्त व्यायाम दिला पाहिजे.
फक्त व्यायाम पाहिजे, नाहीतर वगैरे नुसतं खाऊन खाऊन आता रायबामध्ये झालेला आता व्यायामात ठेवावं लागेल का?
आता ते किती आणले?
कुणाला भुकायला लागले पिल्लू?
ते मी आधी बोललो तेव्हा
तिथं आहे स्वी. ही बघा स्वीटी बशी कसं आता तुम्हाला मी दाखवते लाय कसं आहे. स्वीटीला दमवत बसतो लई स्वीटी शान आहे. आणि का नाही स्वीटीचं बाळ असल्या झोपतो स्वीटीजवळ बाळ आहे का. हळूहळू स्वीटीचं सगळं कॉपी करत असतो ह्यो कॉपी कॅट. चला तर छान आहे स्वीटी, खरंच वाटलं ना तेवढी सांभाळून गेली बघा, असं चावतं सारखं अंग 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 करून अंग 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 अंग. मी एक दिवस तुमच्याबरोबर शेअर करते. चिकूला टॉनिक चालू केले, स्टिक चालू केलेत, तर त्या सगळं एक दिवस एका व्हिडिओमध्ये शेअर करते. अगो बाई गो, हो का कशी खांजळून देते त्याला. आत्ती स्वीटी लई चांगली.
काय लागली जाता हो, इकडे बसले बा ते आपला बाबऱ्या बसलाय. बाबऱ्या इतका गाव आहे.
बाबऱ्या बसलाय उठ. ही वेक मला कळत नाही, कुणाच्या तोंडावर माशा बसत नाही त्या. बाजी शेठ आणि बाबऱ्या शेठ.
ए बा, नाही खायला लागले बघतो पिशवी.
पिशवी ना कुठे शकताय? गार नाही लागणार हो, जाड पिशवी बघू. हा
तर आता बर्फ बाबऱ्या शकतो बसलाय तो वर,
म्हटल्याचा कपडा घ्यायचा आता, कपडा
हात लावून देऊन देत नाही तो, तर डायरेक्ट बर्फ लाव. हे असं जातं की बघ वाज का लागते.
बर घ्या. बिचारा बाबऱ्या.
हो, ही गाठ आहे.
आज सुद्धा लावा, डायरेक्ट बर्फ लावा.
हा, कसं करतो
तर तिथं आहे गाठ, कुठे आहे दाखवा एकदा आपल्या फॅमिलीला.
इथं आहे.
हां
आणि गाठ गेल्याशिवाय तर मैदानात घेऊन जाऊ शकत नाही. असं करतो बघा बिचारा.
बरोबर आहे की दुखत असेल माशा. हा ना माशा असं ठेवा नुसता. तसं सोडू नका, असं ठेवा.
जा बाबरे तुझा आणि भ्या
चुना लावलाय का काय शिंगाला?
हे टक असते घेऊन.
अरे अरे अरे, हो पण मी हां, मग लावा.
आता डायरेक्ट बर्फ लावू शकतोय आपण. हे आधीच करायला पाहिजे 2-3 दिवस. आता उद्याच्याला पण हे करू.
उद्या सकाळी मी येऊन करते की. तुम्ही मैदानात जाणार आहे ना?
करशील.
त्याला काय बसला की काय करत ना.
हात लावून देत नाही तू.
अहो बर्फ लावायला काय आहे?
हा, असा बसला की मग येऊन करायचा.
हो, आपल्याला एक अजून मोबाईल पाहिजे हो. तुम्ही मैदानात गेला मी इथलं तर शेअर करून व्हिडिओ टाकू शकते नाही काही.
होय. असं
मग आता उद्याच्या काय अपडेट आहेत?
उद्या टेन्शन आलं का?
तुम्हाला? आम्ही काय तुम्ही गेल्यावर नुसतं आम्हाला असं हीच लागलेलं असतंय की बाबा काय झालं असेल मैदानात, किती वेळात गाडी पळते, कारण आपलं तरी फिक्स नसतं ना, चिठ्ठ्या आपल्या भरपूर असतात.
होय.
तसं करू नका, नुसतं ठेवा. शेकणं म्हणजे काय, हां बर्फ ठेवायचा.
जास्त करतोय, दुखतंय ग. म्हणून आपण मैदानात काढलेला आहे बाबऱ्या.
हो.
तर हे विषय आहे. आणि बायाचा माझा काल कॉमेडी शब्द होता,
हां,
ह्यांदाच वर्ष आम्ही, ह्यांदाचा सीझन आम्ही अभ्यासात घालवणार आहे.
काल आपण शेअर केलंय की.
होय, लय हसलेलो. मग म्हणलं काय ना काय चाललंय काय आपलं. भैया म्हणा ह्यांदाच वर्ष आपण अभ्यासात घालवायचं दादा. बरं बरं चालतंय म्हणलं, घालूया घालूया.
भैयांचा अनुभव होता खरं, मध्ये जरा गॅप पडल्यामुळे उजळणी केली पाहिजे. हां, कसं आहे सांगू का, प्रत्येक नंदीचं वेगळं.
नाही चांगला आहे.
हां, गार उलट छान वाटतंय त्याला बिचारा.
हो झोपला.
काय काय म्हणतात की तसं संयम संयम तर लय संयम.
होय होय रे बाबऱ्या, बिचार लय पळतो, लय स्पीड आहे. सकाळी वाईट उड्या मार, व्हिडिओ करायला नाही मला. पळत येते पळत बाहेर आतनं आणि तिथं जाऊन उड्या मारत बस.
एकटंच असल्यामुळे. हां, एकटंच सोड, म्हणजे सोडून देताय काय डायरेक्ट?
एकटंच बारकं पोरगं नाही बांधले. सोडून नाही ग, बाहेर पळत येते, परत नेऊन बांधायचा. परत बघितलं का नाही एकटंच उड्या मारत बस.
म्हणजे दावं धरून बाहेर घेऊन येताय का तिथनं दावं सोडून देताय?
नाही सोडून काय दावं धरून सोडून काय देतेस बिचाऱ्याला, बरं वाटतंय ग.
बरं वाटतंय
आणि या साहेबांनी 7 वाजता संध्याकाळी ऊन पाण्याला आंघोळ घालायचे.
ह्याला का? पिल्या आज तुला आंघोळ आहे हो का? नाकात का नाही, नाकात काडी घातल्या आणि स्वतःच लागलाय गुदगुल्या करायला.
नाही ते ऐकते त्यांचे इंजेक्शन आहे का नाही ते माहिती आहे बहुतेक आपली सबस्क्रायबर फॅमिली सगळ्याच माहिती आहे, लय डेंजर इंजेक्शन असतं. असं चांत चांत त्याला इंजेक्शन केलं, मला तुडवला, तुडवून दोन पाय ह्याच्यावर होत कपाटावर. म्हटलं पलीकडे जातोय का काय, म्हटलं अहो, काय असलं कसलं इंजेक्शन केलं, चांत चांत म्हणते ते बाबऱ्याचं मालक म्हणलं, म्हणत असं काय करतील माझ्या बाबऱ्याला, त्याचा लय जीव आहे ह्याच्यावर.
होय, तुमच्या बाबऱ्याची केअर करायची चालल्या बर्फाने,
असं आहे हे बाबरे. एवढा मैदान झाली सगळी दोन काढ सगळीच
शॅम्पू वगैरे वगैरे लावून. रायबाचं ध्यान नाही वाटत बहुतेक,
झोपला नाही.
झोपलाय. दुपारच्या वेळेत तिकडे येऊन काय करायचं ते करा आम्हाला.
आज पाणी बिनी मारले मी, दिसते का बोल सगळ्या ह्याच्यात गार म्हटलं उन्हाळा पडलाय.
तर गार वाटत असेल मातीत
आता काय करायचं, जास्त ऊन वाढलं की इथं भात बांधायच्या आधी काय करायचं, गारवा करायचा.
रात्री झोपतानाच.
उठल्या उठल्या सकाळी ग, आणि परत दुपारची बांधायची.
हां हां,
रात्रीचं कुठे एवढं उकाडतं तेव्हा.
मला इथंच थांबायला लागणार आहे.
हो.
भैया शेट नाही, नाना पण नाही, काय योग आलाय आज. आणि आज मी ठरवलेलं आज एक दोन दीड दोन तास मस्तपैकी विश्रांती घ्यायची, झोपायचं.
नाना पण. मी हो ना.
काय?
मी तुम्हाला मदत करू लागते की.
काय करणार?
मी गाईंचं शेण काढते.
हा, एक नंबर.
हा.
तू गायचं हे कर लोट, काय काय.
मारत नाही त्यावर रायबाच्या मम्मी बस.
नाही काय तर हा काय झालं रे बाळा?
तर अशा तऱ्हेने बाबऱ्याला आपल्या सगळ्या बर्फ लावून घेतील आणि मग ह्यांना थोडीशी एक गोष्ट शेअर करायची आहे, ती शेअर करतील. हा.
हो.
चालते, चला.
तर आपण कालच्या वेळेत बोललेलो का की आता सासर सासर चालू आहे.
हा. हा, मी बोललेली.
हा, मग ते आता काय झालं, ते त्यांचा फोन आला त्या दादांचा, ज्यांनी आपल्याला सासर सासर छाप दिलाय का त्यांचा, की तुम्ही काय करू नका, आमचं आम्ही नाव तयार करून देतोय. अहो म्हटलं नको, बास की आता एक दिलं की. नाही नाही नाही, आम्हीच देणार. म्हणलं, अहो बाद झालं, पण पैसे सांगा तिथे ते. नको पैसे काय नको आम्हाला, फक्त ती नावं आम्ही देतो. मग सगळ्यांची नावं विचारली, सगळ्यांनी नावं सांगितली आणि दुसरा आणि सासर सासर मराठीत देणार आहेत करून.
मराठीत?
हा, इंग्लिशमध्ये दुसरं सासर सासर मराठीत करून देतो म्हटले ते.
हा.
ते आता
आम्हाला खरं म्हणजे ही एवढं शेअर करण्याचं कारण की आम्हाला आनंद झाला.
हो, नाही खरं आपण म्हणतोय, मी म्हटलंच की ऑनलाईन पैसे सांगा किती होते, तुम्ही पाठवत ना. नाही नाही म्हणते. नाही, तिने काय केला फोन की आपण करीन, ते तिकडे करतील ना, आपण आणि इकडे करीन.
हा हा म्हणजे आणि ह्या वेळेस म्हणा व्हिडिओ त्या.
ते म्हणजे डबल डबल कशाला. यावेळेस बघ आता आली तर व्हिडिओ घ्यायच.
तेच की. <laughs> तर आता मगाशी तुम्ही ते दादा बघितलेत, विचारला आम्ही आधी त्यांना व्हिडिओ येणार का, तर म्हणजे खाद्याचा फीडबॅक सांगायला तर येतो बोललेत. मला अजून एक प्रश्न विचारायचा, ही आपण वैरण केल्या का नाही, ही मधीच जर असं का सगळं कुचामलंय ते?
हा. तिथं चाकरी होती, मग चाकरी म्हणजे काय, ऊस तिथनं निघत होता बाहेर असा.
हा, मग?
त्यामुळे तिथं उगवलेलं.
हा हा असं पण असतंय काय?
हो.
चालतंय, मग उद्याच्या मैदानाचे काही ते अपडेट द्या आणि व्हिडिओ इथंच थांबवूया.
उद्याच्या मैदानाचे अपडेट म्हणजे उद्या आता संध्याकाळी भाजीला 2 7 वाजता ऊन पाण्यानं शेकणार मस्तपैकी. बाहेर म्हणलं त्याला तेच फोन केला, बाबा धुवाल धुवाल तरी ये. येतो म्हणला. आता पोरासनी फोन करून सांगायचं उद्याच्याला इथनं 6:30 तरी हालायचं.
एवढ्या लवकर?
कारण ना नाही तेच की.
आलत की अहो नाना शेठ. आत्ता आलत.
आता आली रे.
होय.
आणि आपले नानाश्री कायम असतात आपल्या बरोबर.
होय, कायम सोबत.
आणि मी पण मुद्दाम हिला माग सकाळपासून हिला खेळतो मी व्हिडिओ व्हिडिओ, ही माग लागल्या व्हिडिओ करायला. थांब थांब, मला माहित होतं वेळान जायचं, म्हणजे तिथं गेलं की आता घरला नाही जायचं, आता सगळं आवरूनच घरला जायचं, आता डायरेक्ट भाजीला धुवायला यायचं परत संध्याकाळी.
मग मी रायबाला आत घेते.
होय.
<laughs> रायबा सुटला की माझ्या काळजाचं होतं पाणी.
राधाला पण जागा कशी गावली आता, सावली वगैरे.
होय.
चला. आणि एक मन म्हणतंय लवकर दिवस आपलं पण येतील असं मनाला वाटतंय.
हा. वाटतंय येणार.
शेत उठले.
सगळंच आपलं आहेत, सगळे आपले आहेत. काला भी अपना है, गोरा भी अपना है, अपना है.
काला काला. <laughs> ए राधा, काय होतंय?
ए बाई, तू का भीती दाखवायला लागल्यास?
ही लय मस्ती करा आणि राधा तब्येत बघा कधी पिसरा.
एक कमेंट आलेली, तुम्ही राधा पेडमधून घेतल्या काय?
हा हो.
तर हो म्हणलं, कारण पहिली राधा लईच खराब होती अशी कमेंट आल्या.
हा
आता छान झाल्या राधा. राधा
आणि त्या नाही त्या मालकांची पण म्हणजे माझ्या काय बरोबर माझ्याबरोबर बोलणं झालं नाही.
हा
ते पाहुणे आहेत ना त्यांनी त्यासनी मग कसली राधा झाली हा.
हो.
काय तब्येत झाली राधाची.
आणि आपल्याला राधा आणली त्यावेळेस काही प्रश्न पडलेला की राधाला खुराक कसा द्यायचा, राधा खाईल का, राधा सुधरेल का आपल्यात. आणि आपली राणी
आपली राणी दिलेली नाही बरं का, आपली राणी तिथं सांभाळायला.
म्हणजे ती एक दिवस म्हणून त्यांना छोटासा व्हिडिओ करून.
आपली फॅमिली विसा थांब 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 थांब, आपल्या जे फॅमिली आहे त्यासनी विचार राणी कुठली आपली कमेंटमध्ये नक्की सांगा.
होय सांगा.
हा
<laughs> आणि एक दिवस राणीचा व्हिडिओ छोटासा करून पाठवा की म्हणावं.
हो, राणी पण एक आहे आपली, ती लईच लहान होती म्हणून दिली. ती कमेंटमध्ये नक्की सांगा की राणी कुठली.
3 महिन्याची राणी किती महिन्याची होती तेव्हा? 3 3.5 महिन्याची होती.
3 महिने
पण उंच आहे राणी, लय उंच होणार आहे तिच्यापेक्षा.
काय माहित. बघा जरा मॅडम पण दमवायला लागले त्या खाद्याला एक टाइम चारतोय, कारण की 2 टाइम चारत होतो, इतकी मस्ती करते 2 टाइम खाद्य का घातलं भैयाला म्हटलं आपलं एक टाइमला तेवढं खाद्य चालू, 2 टाइम नको.
तरी पण करंट सगळी म्हणायला लागलेत खाद्यात काय घालता काय घालता, तर प्रेम <laughs> एकच आमचं म्हणजे काय म्हणायचं ती हो, म्हणजे असं असतं बघा की आपण कोणती पण गोष्ट करतो त्यात आपल्या भावना उतरतेत.
<laughs> होय,
भावना तर आपली भावना काय असते सगळी, त्याचे खाद्य सगळ्यांच्या अंगी लागलंच पाहिजे.
कारण की आपण ते आपल्या जे नंदीला घालतो तिचा बाकी नंदीला देतो आपण, त्यामुळे आता त्यातलंच पोतं सपलं तर आपण त्यातलंच पोतं उचलतो इकडं.
होय होय, तीच असते, बाकी असं काय वेगळं नसतं.
बरं बाजी हा
चालतंय, असं करूया. होय हो, इथंच व्हिडिओ एडिट करूया आणि इथंच बसूया.
इथंच बस, माझं मी कामावर असतो इथली. मी काय याच नाही बाई नाही म्हणल्यावर सकाळची वैरण गावांनी टाकून ठेवली. आता खाते ठेवायचं पाणी दाखवायचं डायरेक्ट आत आत घ्यायला तेवढं जरा ब्रह्माचाच भ्या आहे, बाकी कोणाच भ्या नाही.
पोटभर
त्याला दोघं तिघं घेतल्याशिवाय मी आत घालत नाही.
आहेत की ती आहेत की आपल्या बरोबर जी नंदी देते त्या अवताला हाणायला.
हा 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 ते आहेत महाराज आहेत ते, त्यासनी घेतो बोलवून.
महाराज महाराज आहेत. हो,
आणि याला इथंच ठेवणार कारण की याला धुतला पाहिजे.
तिथं बाहेर धुवायचंय ना, अजून हिटर आणला पाहिजे.